जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहताना ब्रह्मपावन निरूपणामध्ये विवेकाचा विषय आज पाहणार आहे. कारण समर्थ जन्माचं सार्थक काय आहे हे अगदी स्पष्टपणे सांगतात की निर्गुण आत्मा आपणच आहोत, आपणच ते आहोत, या बोधापर्यंत याची देही याची डोळा पोहोचणं. देहबुद्धीने बांधला तो विवेके मोकळा केला, देहाती तो होता पावला मोक्षपद, असं होणं म्हणजे जन्माचं सार्थक आहे. झाले जन्माचे सार्थक निर्गुण आत्मा आपण एक. पण त्यापुढे ते परंतु हा शब्द वापरून परंतु हा विवेक पाहिलाच पाहावा असं म्हणतात. याचा अर्थ विवेकाला एक विशेष महत्त्व असलं पाहिजे आणि ते का आहे हे पाहणं गरजेचं आहे. असं पहा, शिष्य सद्गुरूंकडे जेव्हा जातो तेव्हा त्याच्या देहबुद्धीसहित जातो. देहबुद्धीच जर नसती तर सद्गुरूंचं प्रयोजनच नसतं. आपण नाथ महाराजांची गोष्ट एकदा निरूपणात पाहिली आहे पहा. ते लहान होते, जनार्दन स्वामींच्या दारात उभे होते. जनार्दन स्वामींनी विचारलं, कोण रे बाळ तू? नाथ महाराज म्हणाले, तेच जाणून घेण्यासाठी मी आलो आहे. किंवा श्री महाराजांचं चरित्र पहा. तुकामाईंचा शोध करत करत श्री महाराज येहळेगावला गेले. त्यावेळचे ते गणूबुवा. तुकामाई समोर आले आणि श्री महाराजांच्या अंगावरती धावून गेले. म्हणाले, तुझा खूनच करतो. श्री महाराज तुकामाईंना पाहून म्हणाले, मीही महाराज तुमच्या पायात माझा जीव देतो. कोणता जीव देण्यासाठी सद्गुरूंकडे ते गेले? किंवा नाथ महाराज काय म्हणतायत की मी कोण आहे हे मला कळत नाही म्हणून तुमच्याकडे आलोय महाराज. हे न कळणं देहबुद्धीमुळं होतं. ती देहबुद्धी आहेच शिष्याजवळ हे सद्गुरू पूर्णपणे जाणून असतात. आता घडतं काय, त्या देहबुद्धीमधूनच शिष्याकडून श्रवण केलं जातं. मागच्या काही निरूपणांमध्ये आपण हा विषय पाहिलाय की परमार्थामध्ये श्रवणानच प्रवेश होणार आहे. सद्गुरू आपल्याला देह, देहातील तत्वे, आपलं मन, आपला जीवभाव आणि आपलं खरं स्वरूप याचं सर्व तत्वज्ञान अगदी विस्तृतपणे सांगतात. ब्रह्मज्ञानाचा उपदेश करतात. मूळ त्यांचा उपदेश जरी तू आत्माच आहेस असा असला तरी त्या दृष्टीनं बऱ्याच अंगांनी सद्गुरू शिष्याला हे पटवून देतात की तू देह कसा नाहीस. मागे निरूपणात आपण हाही विषय पाहिला की खऱ्याचं खरेपण तेव्हाच ठसतं जेव्हा खोट्याचं खोटेपण पटतं. खोटंच जर आपल्याला खरं वाटत राहिलं तर खऱ्याचं महत्त्व आपल्याला कळणारच नाही. अशा प्रकारे दोन्ही मार्गांनी सद्गुरू उपदेश करतात. पण हा जो ते उपदेश करतात तो ग्रहण करणारा शिष्य मात्र देहभावावरतीच आहे, ही अडचण आहे आणि म्हणून तिथे विवेकाचा आधार लागतो.
सारासार ही गोष्ट परमार्थात अत्यंत महत्त्वाची आहे. समर्थांनी परमार्थाचा मार्गच एके ठिकाणी स्पष्ट सांगितलाय. सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे, सारासार विचारे संत संगे. यातही ते उपासना पद्धती सांगतात की सगुणाकडनं निर्गुणाकडं जायचं आहे, पण तिथेही ते विवेकाचं महत्त्व सांगतात. संत संगती तर लागेलच लागेल, पण तिथे तुम्हाला जो विवेक दिला जाईल तो तुम्हाला जाणीवपूर्वक धरावा लागेल. लक्ष देऊन ऐका बरं का. असं पहा, आपण गोंदवल्यात श्री महाराजांच्याकडे गेलो. श्री महाराजांनी आपल्याला सांगितलं की बाळ, देह प्रारब्धावरती सोड, पण तुझं मन भगवंताला अर्पण कर, मन भगवंताच्या नामात लाव. आता हा उपदेश आपण कानांनी ऐकला खरा, त्याच्यावरती चिंतन मनन केलं खरं, पण तसं प्रत्यक्ष वागत असताना आपल्याला ज्या अडचणी येतात त्या आपल्या आतूनच येतात. आपले काम, क्रोध इत्यादी षड्रिपू आतमध्ये चळवळ करत आहेत. आपलं मन अखंड अस्थिर आहे आणि आपण कायम दृश्याकडे धावत आहे. अशा परिस्थितीमध्ये श्री महाराजांनी दिलेला बोध प्रत्यक्ष जीवनात उतरवायचा कसा? म्हणूनच विवेकाचा हात धरावा लागतो. विवेक आहे नित्यानित्य वस्तू विचार किंवा आत्मानात्मविचार. म्हणजे खरं पाहता मी आत्मा या जाणीवेमध्येच आपल्याला राहायचा अभ्यास करायचा आहे. मी देह नाही. पण इतकं कळून किंवा ऐकून हे आपल्याच्यानं घडत नाही, इथे अडचण आहे. म्हणून समर्थ म्हणतात, परंतु हा विवेक पाहिलाच पाहावा. विवेकाची दृष्टी अभ्यासानं जीवनामध्ये उतरवावी लागते. जसं आत्ता आपण निरूपण ऐकतोय, तर या ठिकाणी असा अभ्यास पाहिजे की हे आपल्याकडनं ऐकलं जात आहे, आपण ऐकत नाही, आपण या श्रवणाचे द्रष्टा आहोत. निरूपण ऐकून झाल्यानंतर आपण काही प्रापंचिक कामांमध्ये गेलो, समजा काही ऑफिसचं काम करायला लागलो, तर आता समोर लॅपटॉप उघडलेला आहे, ऑफिसचं काम सुरू आहे, तर अशा वेळी आपल्याला आपलं मन, आपली बुद्धी या गोष्टी वापराव्या लागतातच. देह तर आपण वापरत आहेच, डोळ्यांनी स्क्रीनवर काय आहे ते पाहत आहे, बोटांनी टाईप करत आहे. अशा वेळी जर आपण देह तादात्म्यतेनं त्या कर्मांमध्ये अडकलो तर आपला अहमकर्तृत्व भाव त्या कर्मामध्ये राहील. तिथे सावध राहून आपल्याला साक्षीत्व राखता आलं पाहिजे. आणि हे काही फार अवघड नाही. आत्ताही पहा, आपण निरूपण ऐकत असताना आपण या सर्व कर्माचे साक्षी आहोत असा भाव धारण करू शकतो. खिडकीतून आपण बाहेर पाहत नाही का? बाहेर पाहत असताना आपण साक्षीच असतो. तशाच प्रकारे आपल्या स्वतःकडे आपण जोपर्यंत साक्षीत्वानं पाहत नाही तोपर्यंत विवेक विचार आपल्यामध्ये मुरणार नाही.
म्हणजे याचा अर्थ उघड झाला की देहतादात्म्यता ही विवेकाच्या विरुद्ध दिशेची आहे. देहतादात्म्यता असेल तर प्रत्येक गोष्टीमध्ये मी पहिल्यांदा आला आणि मग नंतर कर्म आलं. म्हणजे कर्म घडतंय, हे श्रवण घडतंय, ऑफिसचं काम होतंय, स्वयंपाकघरात काहीतरी काम होतंय, घरातली काही कामे होत आहेत, बाहेरची काही कामे होत आहेत, सगळं काही घडतंय. पण देहतादात्म्यता असेल तर त्याच्या आधी मी आहे आणि मग ते कर्म आहे. त्यामुळे जे कर्म घडतं त्याचा कर्ता भाव मीकडे घेतला जातो. जेव्हा आपण साक्षीत्व धारण करतो तेव्हा कर्माला आपण अलिप्तपणानं पाहतो की हे घडत आहे, केलं जात आहे, मात्र मी करता नाही. मी करता भाव टाकल्यानंतर कर्म मात्र देहाकडनं केलं जातं आणि त्याचं कर्मफळ देहाला किंवा मनाला प्राप्त होतं. आपण मात्र साक्षी स्वरूपानं त्या कर्मफळापासून आणि कर्मबंधनापासून वेगळे राहतो. हा रोज नियमानं करण्याचा अभ्यास आहे. आपण ट्रॅफिकमध्ये अडकलेलो असतो पहा. आपल्या आजूबाजूला बऱ्याच गाड्या असतात. आता त्या प्रत्येक गाडीमध्ये कुणी ना कुणीतरी बसलेला आहे. प्रत्येकाच्या ठिकाणी काही विचार सुरू असतील, प्रत्येकाचं काहीतरी सुखदुःख असेल, पण त्याचं आपल्याला काहीही देणं घेणं नसतं. आपण आपल्या गाडीमध्ये बसून त्या ट्रॅफिकला पाहत असतो. तशा प्रकारे आपला आपल्या देहाशी, कर्मांशी, मनाशी, बुद्धीशी काहीही संबंध नाही या भूमिकेवर येऊन त्यांना साक्षीत्वानं पाहता आलं पाहिजे. आपण पुन्हा ट्रॅफिकचंच उदाहरण पाहूया. अनंत गाड्यांमधून प्रवास करत करत आपण कामाच्या जागी समजा पोहोचलो, आपलं कामही केलं, संध्याकाळी परत अशाच ट्रॅफिकमधनं घरी आलो. घरी आल्यानंतर निवांत बसल्यावर जर कुणी आपल्याला विचारलं की दिवसभरात बऱ्याच गाड्या तू येता जाता पाहिल्यास, एक दहा गाड्यांचे नंबर सांग बघू, तर आपल्याला सांगता येणार नाहीत. का? खरं पाहता आपण त्या गाड्यांना पाहिलं होतं, त्या गाड्यांमधूनच आपण प्रवास करत गेलो होतो, आलो होतो, पण आपलं तिकडं लक्ष नव्हतं, म्हणून आपल्याला ते सांगता येणार नाही. आता दुसरं उदाहरण पाहूया. ऑफिसला जाताना एक माणूस आडवा गेला आणि त्याच्यामुळे आपल्याला संताप आला, थोडंसं आपलं भांडणही झालं आणि मग आपण ऑफिसमधून घरी आल्यानंतर कोणी आपल्याला विचारलं की आजचा दिवस कसा होता, तर आपल्या आजूबाजूला गेलेल्या पन्नास गाड्यांकडे दुर्लक्ष होऊन ती एक गाडी ज्याच्यामुळे आपला वाद झाला ती आपल्या लक्षात राहते, तो माणूसही लक्षात राहतो, ते कारणही लक्षात राहतं आणि ते सर्व काही आपण घरी आल्यावर सांगतो. म्हणजे त्या प्रसंगातील भावनांसकट सगळा प्रसंग आपण पुन्हा जगू शकतो. हे का घडलं? कारण त्या ठिकाणी त्यावेळी आपलं लक्ष होतं म्हणून ते घडलं.
म्हणजे माझं जर तिथे लक्ष असेल तर तिथे आपोआप आसक्ती निर्माण होते, पण लक्ष नसेल तर कर्म घडते पण आसक्ती रहित घडते. जेव्हा आपण साक्षी भावात आहे तेव्हा आपलं गाड्यांकडे लक्ष नाही, आपलं केवळ प्रवासाकडे लक्ष आहे. प्रवास थांबून जेव्हा वादाचा प्रसंग निर्माण झाला तेव्हा आपण साक्षी भावातून बाहेर येऊन त्या कर्मामध्ये लिप्त झालो, भांडण झालं आणि मग ऑफिसला गेलो. परिणाम असा झाला की त्या कर्माचा लेप आपल्या देहावरती, मनावरती, बुद्धीवरती तर बसलाच, पण अहम कर्तृत्व ठेवल्यामुळे जो आपला शुद्ध मी आहे त्याच्यावरती ते कर्मबंधन आपण मुद्दामून लावून घेतलं. हे न करणं म्हणजेच विवेकाचा अभ्यास दृढ करत जाणं. मूळ विवेक विचार काय आहे की तू आत्मा आहेस, आत्म्याव्यतिरिक्त काहीही नाहीस. सार आणि असाराचा विचार. सार आत्मा आहे आणि असार माया आहे, म्हणजे आत्मा सोडून सगळं काही मायेमध्ये आहे. पण हा विचार विचाराच्या ठिकाणी राहतो आणि आपण देहाला चिकटून प्रत्येक कर्मात गुंतत गेल्यामुळं तो विवेक विचार जीवनामध्ये उतरवता येत नाही. तर पहिल्यांदा हा अभ्यास करावा की मी या देहापेक्षा, या देहात येणाऱ्या विचारांपेक्षा वेगळा आहे. आणि हा अभ्यास करत करत जर आपण प्रत्येक क्षण जगत गेलो तर साधनेमध्ये हाच अभ्यास आपल्या उपयोगाला येतो. साधनेत काय करायचं आहे? नाम घेत असताना साक्षीत्वच धरायचं आहे, नामाच्या मध्येच स्थिर राहायचं आहे, विचारांमध्ये वाहवत जायचं नाही. विचारांमध्ये आपण वाहवत जातोय आणि नाम एकीकडे सुरू आहे तर ते खरं नामस्मरण नाही. माला तो कर्मी फिरे जिव्हा फिरे मुखमाई, मन तो दाही दिस फिरे येतो सुमिरन नाही, कबीर साहेबांनी म्हटलंच आहे. मन आपलं इकडे तिकडे फिरतंय पण मणी मात्र मागे सरकवले जात आहेत. हे जसं नामस्मरण नाही तसं आपण विचार करतच बसलो आहे ध्यानाला तर ते ध्यान होऊ शकत नाही. साक्षीत्व जर धारण केलं नाही तर ध्यान संभवतच नाही. म्हणजे साक्षीत्व आपल्याला साधनेमध्ये जसं आवश्यक आहे तसा त्याचा अभ्यास साधनेव्यतिरिक्तच्या जीवनात घडला पाहिजे, तर आत्मानात्मविवेक आपल्यामध्ये मुरेल. वस्तुस्थिती आहे की आत्म्याव्यतिरिक्त या सृष्टीत अन्य काहीही नाही. आपलं चलनवलन आत्म्याच्या सत्तेवरती होतं आणि तसंच चलनवलन सृष्टीमध्ये आपल्याला दिसतं. पक्ष्यांचा आवाज कानाला ऐकू येतो पहा, तो ओरडतोय म्हणून तो आवाज आपल्यापर्यंत पोहोचत आहे. तो ओरडतो कुणाच्या सत्तेवर? ज्या सत्तेवर आपण हे निरूपण ऐकतोय त्याच सत्तेवर तो पक्षीही ओरडत आहे. सर्व सृष्टी या आत्म्याच्या सत्तेवर कार्य करत आहे. हेच जर सत्य असेल आणि या व्यतिरिक्तच सर्व असत्य असेल तर त्याच्या विचारामध्ये मला स्थिर व्हायला नको का? आणि त्या विचारात स्थिर होण्यासाठी आपल्या देहाकडून जे काही घडतं त्याबद्दल साक्षीत्व धारण करायला नको का?
म्हणजे बोलायचं एक, ऐकायचं एक, श्रवण एक करायचं आणि जगायचं मात्र विपरीत दिशेचं, असं केलं तर विवेक मुरणार नाही. म्हणून समर्थ म्हणतात की हा विवेक पाहिलाच पाहावा. म्हणजे विवेक पाहावा म्हणत नाही आहेत ते, तर विवेक जगावा असं समर्थ सांगतायत. प्रत्येक कर्मांमध्ये जर आपण हा साक्षीभाव ठेवला तर आपल्या आत असलेल्या शांततेचा आपल्याला हळूहळू अनुभव यायला लागतो. अभ्यासाचा मार्ग आहे. पहिल्या दिवशीच आपल्याला ही शांततेची प्रचिती येणार नाही. ज्या स्पष्ट साक्षीत्वानं आपण गाडीमध्ये बसून प्रवास करू शकतो तसं साक्षीत्व आपल्या कर्मांमध्ये आपल्याला राखता येणार नाही, कारण आपल्याला सवय नाही. ती सवय अभ्यासानं लावता येते. असं पहा, आपण गाडीत बसून घाटमाथ्याच्या रस्त्यानं चाललो आहे. खिडकीतून बाहेर झाडं दिसत आहेत, दरी दिसत आहे, डोंगर दिसत आहेत, ढग दिसत आहेत. त्यांच्याकडे पाहत पाहत जरी आपण जात असलो तरी त्यांचे साक्षी राहून आपण प्रवास करत असतो. पण हे प्रवासात जितक्या सहजतेनं घडतं तितकं आपल्या दैनंदिन कर्मांमध्ये सहजतेनं आपल्याला जमत नाही. समजा आपण स्वयंपाक करतोय आणि एखाद्या पदार्थात मीठ घालतोय, तर त्यावेळी साक्षीत्व तितक्या सहजतेनं राखता येत नाही जितकं आपल्याला गाडीत बसून राखता आलं होतं. असं का होतं? कारण त्या भाजी करण्याच्या कर्मामध्ये आपला देह, आपलं मन, आपली बुद्धी आपण अधिक तीव्रतेनं गुंतवलेली असते म्हणून. तीव्रता हे एकमेव कारण आहे आणि हा एकमेव फरक आहे. जेव्हा आपण प्रवासामध्ये ढगांकडं किंवा झाडांकडं पाहतोय तेव्हाही आपण देह मन बुद्धी वापरतोय, स्वयंपाक करतानाही वापरतोय. फरक फक्त तीव्रतेचा आहे. ढगाकडं पाहिलं काय, नाही पाहिलं काय, काही फरक पडणार नाही हे आपलं अंतर्मन जाणून आहे. म्हणून आपण तितक्या तीव्रतेनं ढगांकडं पाहत नाही. पण जर भाजीमध्ये मीठ कमी पडलं तर चालणार नाही, म्हणजे तिथे जास्त लक्ष पाहिजे. म्हणून आपली इंद्रिये तीव्रतेनं तिथं गुंतलेली आहेत आणि म्हणून त्या तीव्रतेमुळं आपल्याला साक्षीत्व राखता येत नाही. मग आता याला उपाय काय? याला उपाय म्हणजे जशी तीव्रतेनं आपण इंद्रिय कर्मांमध्ये वापरतो तितक्याच तीव्रतेनं विवेक विचाराचं चिंतन करणं. परंतु हा विवेक पाहिलाच पाहावा. नुसतं पाहावा म्हणाले नाहीत पहा समर्थ, ते म्हणाले पाहिलाच पाहावा, म्हणजे विवेकाचा विचार तीव्रतेनं आत घोटवावा. श्री महाराज प्रवचनामध्ये एके ठिकाणी म्हणतात पहा, भगवंताचं नाम कळकळीनं घ्या. कळकळीनं असा शब्द श्री महाराज का वापरतात? नुसतं राम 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 म्हणता येतच की, पण राम सर्वस्व आहे माझा, माझा आत्मा तो आहे, तोच मी आहे, मला भगवंताशिवाय आणि कुणीही नाही, अशा तीव्र भावानंही राम असं म्हणता येतं.
ते कळवळून नाम घेणं इतकं तीव्रतेचं असावं की डोळ्यांमधून अश्रू यावेत. असं कळकळीचं नामही घेता येतं आणि वरवरचं नामही घेता येतं. हे जसं नामाच्या बाबतीत आहे तसंच विवेक विचाराच्या बाबतीत आहे. समर्थ म्हणतायत तो पाहिलाच पाहावा, नुसता पाहू नये, वारंवार आणि तीव्रतेनं पाहावा की खरंच मी हा देह नाही, मी माझं मन नाही, यात येणाऱ्या विचारांशी माझा संबंध नाही. विचार येतील आणि जातील, देहाकडून कर्म घडेल तर कधी स्वस्थ बसण्याचं कर्मही देहाकडून घडेल, पण मी ते मागून पाहत आहे. समर्थ म्हणत नाहीत का, दास डोंगरी राहतो, शोभा विश्वाची पाहतो. ही जगण्याची गोष्ट आहे. हे नुसतं वाङ्मय नाही जे ऐकलं आणि छान वाटलं. ते जगायचं आहे तर आपल्याला हा विवेक विचार मुरवता येईल. वारंवार केलेल्या तीव्रतेच्या अभ्यासामुळं तो अभ्यास हळूहळू स्वभाव बनायला लागतो. आपण स्वयंपाकाचंच उदाहरण पाहूया. जेव्हा काहीही बनवता येत नव्हतं त्यावेळी आपण समजा गॅस पुढे उभे राहिलो तर आपल्याला काही सुचतही नव्हतं. आता नेमकं काय करूया, मसाले आहेत ना, पहिल्यांदा भांडं घेऊया का भाजीचं काही करूया, चिमटा कुठे गेला वगैरे वगैरे, त्रेधा तिरपीट. पण आपण प्रयत्नपूर्वक तेच तेच कर्म पुन्हा पुन्हा करत गेल्यामुळं आता एखाद्याला तीस वर्ष स्वयंपाक केल्यानंतर फारसा विचार करावा लागत नाही, सहजपणे स्वयंपाक केला जातो. गाडी चालवण्याच्या बाबतीत पण असंच आहे. जेव्हा गाडी येत नव्हती तेव्हा पहिला गिअर टाकला तरी ती बंदच पडायची. कळत नाही आहे पण बंदच पडते आहे असं आपण म्हणतो. पण सवयीचा जो आहे, सराईत जो आहे, त्याच्या नकळतपणे तो गाडी चालवत राहतो. म्हणजेच अभ्यासानं केलेली गोष्ट नंतर स्वभाव बनू शकते. तसंच साक्षीत्वाचं आहे. तीव्रतेचा जर अभ्यास रोज ठेवला, प्रत्येक कर्मांमध्ये ठेवण्याचा जर प्रयत्न करत राहिलो आपण, तर हळूहळू तो स्वभाव बनत जातो. आपल्याला वाटेल प्रत्येक कर्मांमध्ये म्हणजे नेमकं काय, सकाळी, दुपारी, संध्याकाळी की काय? तर नाही. प्रत्येक श्वासाबरोबर आपलं कर्म सुरूच आहे की. श्वास येतोय जातोय, कर्म सुरू आहे. आपण आत्ता समोर पाहतोय, दुसऱ्या क्षणाला डावीकडे पाहिलं तर कर्म बदललं पहा. समोर बघण्याचं कर्म डावीकडे पाहण्यात बदललं गेलं. आपण उठलो, कर्म घडलं. पुढे चाललो, एक पाऊल टाकलं, कर्म घडलं. प्रत्येक क्षणाला, प्रत्येक श्वासाला आपलं कर्म सुरू आहे आणि इथे आपल्याला साक्षी व्हायचं आहे. याचा अर्थ असा की आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी आपल्याला स्थिर राहायला शिकलं पाहिजे, तर प्रत्येक कर्मामध्ये आपल्याला साक्षीत्व राखता येईल.
पुन्हा आपण मगासचं ट्रॅफिकचं उदाहरण पाहूया. ट्रॅफिकचा आपण साक्षी झालो कारण आपण आपल्या गाडीमध्ये स्थिर होतो म्हणून. आपल्या गाडीमध्ये जर आपणच स्थिर नसू तर आपण साक्षी कसं होणार ट्रॅफिकचे? म्हणजे साक्षीत्वासाठी आपल्या ठिकाणची स्थिरता आवश्यक आहे. ती स्थिरता खरं पाहता आत्म्याच्या ठिकाणी पाहिजे, पण आत्मा हा निर्गुण निराकार आहे, गुणातीत आहे, अवस्थातीत आहे. असा आत्मा आपल्याला पटकन धरता येत नाही. म्हणून सद्गुरू मग आपल्याला नाम देतात. ते दिलेलं रामनाम, कृष्णनाम किंवा दत्तनाम, शिवनाम हे त्या आत्म्याची खूण म्हणून त्यांनी दिलेलं असतं. त्या नामामध्ये हा बोध सामावलेला असतो की तूच आत्मस्वरूप आहेस किंवा आत्माच तू आहेस. आठवून पहा, डॉक्टर कुर्तकोटींना श्री महाराजांनी श्रीराम जय राम जय जय राममध्ये सोहम कसा आहे ते सांगितलेलं होतं. श्रीराम म्हणजे आत्मा, तेच दाटून राहिलेलं व्यापकत्वानं तुझं स्वरूप आहे आणि तेच तू आहेस, हा बोध या त्रयोदशाक्षरी नामात आहे असं श्री महाराज डॉक्टर कुर्तकोटींना म्हणाले. म्हणजे भगवंताचं नाम दिलं खरं सद्गुरूंनी, पण ते नाम आपल्या स्वरूपाचंच प्रतिबिंब आहे. किंबहुना ते आपलं स्वरूपच सद्गुरू नामाच्या माध्यमानं आपल्या हातात देतात. त्याचं मात्र आता आपल्याला अनुसंधान ठेवता येतं. म्हणजे आपल्याला आपल्या अंतरामध्ये भगवंताच्या नामाच्या ठिकाणी स्थिर राहता येतं. ते जर आपण स्थिर राहिलो तर आपोआपच आपल्याला साक्षीत्व धारण करता येतं. लक्षात घ्या, तिथे जर आपण स्थिर राहिलो नाही तर साक्षीत्वही धारण करता येणार नाही. कारण मगाशीच आपण पाहिलं, एखाद्या गोष्टीचा साक्षी होण्यासाठी आपल्यामध्ये स्थिरता असावी लागते. म्हणून पहिली गोष्ट, सद्गुरुपदिष्ट नामाला धरून ठेवावं. ते नाम सद्गुरूंनी दिलेलं असावं आणि त्या नामाला आपण दृढतेनं धरलेलं असावं. म्हणजे आपल्याला आता साक्षीत्व जमेल. मग हे साक्षीत्व मगाशी पाहिल्याप्रमाणे प्रत्येक श्वासाला राखायचं आहे. याचाच अर्थ प्रत्येक श्वासाच्या ठिकाणी नामाला चिकटलेलं असलं पाहिजे आपण. तुलसीदास म्हणतात, श्वासो लेवे नाम बिना सो जीवन धिक्कार, श्वास श्वास मो राम जप वही धारणाधार. हेच आपल्याला सगळे संत सांगतायत की या नामाला चिकटून राहा तर तुला या कर्मांमधून तरता येईल, या देहबुद्धीला बाजूला करता येईल. कारण देह जड आहे हे ध्यानात घेऊ आपण. तसंच देहातील मन, बुद्धी या गोष्टीसुद्धा जड आहेत, पंचमहाभूतात्मकच आहेत. या सगळ्यांना कर्म लागलेले आहेत. तर तिथे साक्षीत्व ठेवायला आपल्या स्वरूपाच्या किंवा नामाच्या ठिकाणी स्थिर राहण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. म्हणूनच ते नाम कोरडं नसावं तर स्मरणासहित असावं.
ज्यावेळी आपण रामनामाच्या ठिकाणी स्थिर आहोत त्यावेळी तिथे हे चिंतन पाहिजे की रामच मी, तोच मी किंवा हाच रामरूपानं नटलेला आहे. या चिंतनासहित म्हणजेच सोहमच्या भावासहित नामाला धरता आलं पाहिजे, तर आपल्याला अंतरामध्ये साक्षी भाव धारण करता येईल. मग जेव्हा आपण भगवंतच मी किंवा आत्माच मी हा भाव धारण केला, मग त्यासाठी जेव्हा आपण नाम वापरलं तेव्हा आपण काय दृढ धरलं? सार हेच दृढ धरलं किंवा आत्माच दृढ धरला. मग जे दृढ धरलं त्यापेक्षा अन्य जे काही आहे ते असार किंवा अनात्मा नाही ठरलं का? म्हणजेच आपण विवेक विचार दृढ धरला. समर्थ आपल्याला हे करायला सांगतायत तरच आपल्या जन्माचं सार्थक घडेल. सार्थक काय आहे तर मोक्षपद हे समर्थांनी सांगितलं, पण ते कधी घडेल? जर आपण या पद्धतीनं विवेकानं जगलो तर, विवेक प्रयत्नपूर्वक आपण बाळगला तर. आणि त्याचं माध्यम म्हणजे एकतर आत्मानुसंधान किंवा आत्मानुसंधानासाठी नामाची युक्ती. पुढे आता समर्थ म्हणतात, जागे होता स्वप्न सरे, विवेके पाहता दृश्य वोसरे, स्वरूपानुसंधाने तरे प्राणी मात्र. आपल्या या अनुसंधानामुळं आपलं स्वप्न भंग होतं. ते कशा प्रकारे भंग होतं हा भाग आपण उजळणीमध्ये यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.